नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत झेंडू पिकाबद्दल लागवड लागवड कशी करावी, रोपवाटिका व्यवस्थापन, रोप लावण्यापासून तर लागवडीपर्यंत सर्व माहिती आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. झेंडू हे फक्त राज्यात नव्हे तर संपूर्ण देशात महत्त्वाचे फुलपीक आहे. या फुलांचा उपयोग मला फुलांच्या माळा करणे, व्यासपीठ सजवणे यासाठी मोठ्या प्रमाणावर केला जात असतो. याशिवाय निरनिराळ्या पुष्परचनेमध्ये बगीचांमध्ये, रस्त्यालगत तसेच कुंड्यांमध्ये लागवड केली जाते. झेंडू पीक हे राज्यात तिन्ही हंगामात घेतले जाते व त्यास मोठ्या प्रमाणावर मागणीसुद्धा असते. झेंडूचा उपयोग मुख्यत्वे करून सुट्ट्या फुलांसाठीच हा केला जात असतो. आता बघूयात झेंडू पिकासाठी लागणारे हवामान. झेंडू हे मुख्यत्वे थंड हवामानाचे पीक आहे. थंड हवामानात झेंडूची वाढ व फुलांचा दर्जा हा चांगला असतो. वातावरणाच्या परिस्थितीनुसार झेंडूची लागवड ही पावसाळी, हिवाळी व उन्हाळी या तीनही हंगामात केली जाते. आफ्रिकन झेंडूची लागवड फेब्रुवारीच्या पहिली पहिल्या आठवड्यानंतर व जुलैच्या पहिल्या आठवड्यापूर्वी केल्यास उत्पादनावर आणि फुलांच्या दर्जावर हा चांगला परिणाम होत असतो. जुलैच्या पहिल्या आठवड्यापासून पंधरा दिवसांच्या अंतराने लागवड केल्यास ऑक्टोबर ते एप्रिल या कालावधीत भरपूर दर्जेदार फुलं उत्पादन फुलं हे आपल्याला मिळत असतात. परंतु सर्वात जास्त उत्पादन सप्टेंबरमध्ये लागवड केलेल्या झेंडूपासून मिळते. पण पण पंधरा जुलैला नंतर किंवा ऑगस्टमध्ये लागवड केलेल्या झेंडूपासून आपल्याला नवरात्री, दसरा या सणांसाठी फुले उपलब्ध होत असतात, ज्यामुळे आपल्याला मार्केट रेटसुद्धा हा चांगला मिळत असतो. आता बघूयात झेंडू पिकासाठी लागणारी जमीन. झेंडू लागवड निरनिराळ्या जमिनीत क करता येते. झेंडू पिकासाठी सुपीक, पाणी धरून ठेवणारी परंतु पाण्याचा योग्य निचरा होणारी जमीन चांगली मानवते. जमिनीच्या सामूहिक म्हणजे पी एच हा सात ते सात पॉईंट सहा इतका असल्यास त्या जमिनीत झेंडू पीक हे चांगले येत असते. झेंडू या पिकास भरपूर सूर्यप्रकाश आवश्यक आहे. सावलीमध्ये झे झाडांची वाढ चांगली होते, परंतु फुले हे येत नाही. आता बघूयात झेंडू पिकांच्या जाती. झेंडूमध्ये प्रामुख्याने दोन जाती ह्या आढळत असतात, ज्या की आफ्रिकन झेंडू आणि फ्रेंच झेंडू. आफ्रिकन झेंडू या प्रकारचे झुडुपे उंच वाढतात. झेंडू झुडपे हे काटक असते. पावसाळी हवामानात झुडपे शं शं शंभर ते दीडशे सेंटीमीटरपर्यंत उंच वाढतात. यामध्ये फुलांचा रंग हा पिवळा, फिकट पिवळा व नारंगी असतो. त्यामध्ये पुढील जातींचा समावेश हा होतो: giant double, African yellow orange, early yellow, early orange, Guiana gold, Bangalore local, Span gold, Alaska इत्यादी जातींचा समावेश हा आफ्रिकन झेंडूंच्या मध्ये होत असतो. त्या तसेच फ्रेंच झेंडू या प्रकारातील झेंडूचे झुडपे उंचीला कमी असतात. झेंडू झुडपासारखे वाढतात. झुडपांची उंची तीस ते चाळीस सेंटीमीटर असते. फुलांचा आकार लहान मध्यम असून अनेक रंगाची फुले यामध्ये असतात. या प्रकारातील जाती कुंडीत, बागेत, रस्त्याच्या दुतर्फा तसेच फुलांचा गालिचा तयार करण्यासाठी, हिरवळीच्या कडा सु सुशोभीकरणासाठी लावतात. या प्रकारामध्ये पुढीलप्रमाणे या जातींचा सुद्धा समावेश होत असतो: Early boy, yellow boy, harmony boy, little devil, red Marita, harmony, royal Bengal अशा प्रकारच्या जातींचा समावेश हा फ्रेंच झेंडूमध्ये होत होत असतो.
आता बघूयात झेंडू पिकामध्ये सुधारित व संकरित जाती, ज्या की मोठ्या प्रमाणात भारतात तसेच महाराष्ट्रात ह्या लागवड केली जाते. त्यामध्ये पहिले आहे पुसा नारंगी, तिला आपण क्रॅकर जॅक व गोल्डन गोल्डन जुबली असे सुद्धा म्हणतो. या जातीस लागवडीनंतर एकशे तेवीस ते एकशे छत्तीस दिवसानंतर फुले हे येत असतात. झुडपे बहात्तर त्र्याहत्तर सेंटीमीटरपर्यंत उंच वाढते व वाढ देखील जोमदार असते. फुले नारंगी रंगाची सात व आठ सेमी व्यासाची असतात. हेक्टरी उत्पादन या जातीचे पस्तीस मेट्रिक टन प्रति हेक्टर याप्रमाणे येत असते. तसेच दुसरी जात आहे पुसा बसंती म्हणजे गोल्डन येलो जर्सन जायंट. या जातीस एकशे पस्तीस ते एकशे पंचेचाळीस दिवस दिवसात फुले येतात. झुडूप एकोणसाठ सेंटीमीटरपर्यंत उंच व जोमदार वाढते. फुलं पिवळ्या रंगाची असून सहा ते नऊ सेमीपर्यंत याचा व्यास असतो. प्रत्येक झुडपी सरासरी अठ्ठावन्न फुलं हे देत असते. कुंड्यात लागवड करण्यासाठी ही जात एकदम उपयुक्त मानली जाते. तसेच तिसरी जात आहे एम डी you one. झुडप ह्या जातीचे झुडपे मध्यम उंचीचे असतात. उंची पासष्ट सेंटीमीटरपर्यंत वाढते. या झुडपात सरासरी सत्त्याण्णव फुले येतात व एक्केचाळीस ते पंचेचाळीस मेट्रिक टन प्रति हेक्टर याप्रमाणे फुला उत्पादन हे येत असते. या फुलांचा रंग नारंगी असतो व सात सेंटीमीटरपर्यंत या फुलांचा व्यास हा येत असतो. आता बघूयात झेंडू पिकामध्ये रोपवाटिका व्यवस्थापन. रोप आता बघूयात झेंडू फुल लागवडीसाठी आपण रोपवाटिका कशी तयार करावी, तसेच रोपवाटिका व्यवस्थापनबद्दल माहिती घेऊयात. रोपवाटिका करण्यापूर्वी तीन बाय एक मीटर या आकारमानाचे वीस सेंटीमीटर उंचीची वीस गादी वाफे तयार करावेत. त्यामध्ये प्रत्येक वाफ्यात एकोणावीस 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 हे विद्राव्य खत पन्नास ग्रॅम व आठ ते दहा किलो चाळलेले चांगले कुजलेले शेणखत मिसळावे. त्यात पाच ग्रॅम प्रति चौरस मीटर याप्रमाणे फोरेट मिसळून घ्यावी. तसेच दहा सेंटीमीटर अंतरावर दक्षिण उत्तर ओळी खुरप्याच्या सहाय्याने झिरो पॉईंट पाच सेंटीमीटर खोल करून घ्याव्यात व त्यामध्ये दोन बियाण्यातील अंतर एक इंच ठेवून बियाणे हे पेरावे. हे बियाणे वस्त्रगाळ केलेली माती, शेणखत व वाळू यांचे दोन आस एकास एक या प्रमाणाने मिश्रण करून या मिश्रणाने बी झाकून ठेवावे. यावर रोज सकाळी व सायंकाळी प्याना पाण्याचा हा फवारा मारावा व बियाणे उगवेपर्यंत गादीवाफे, गवत, पालापाचोळा किंवा पाने झाकून घ्यावे. वाफे नेहमी ओलसर म्हणजे वाफसा अवस्थेत ठेवावीत. त्यापेक्षा जास्त पाणी देखील होऊ देऊ नये किंवा कमी पाणी देखील पडू देऊ नये. रोपे तयार झाल्यानंतर मुळांसहित काढावीत. वाफे वाफसा अवस्थेत असतानाच रोपे काढावीत. बियाणे पेरणीपासून पंचवीस ते तीस दिवसात रोपे तीन ते चार फवार तीस दिवसात रोपे लागवडीस तयार होतात. आता आता बघूयात रोपवाटिकामध्ये पीक संरक्षण कसे करावे.
सदृढ रोपे, चांगले रोपे मिळवण्यासाठी आपल्याला वाफ्यातील रोपांमधील उगवणीनंतर एका आठवड्याने कार्बनडायझिम वीस ग्रॅम किंवा कॅपटॉप वीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्याने फवारणी करावी, जे की चांगले बुरशीनाशक मानले जाते. त्याचप्रमाणे आंतरप्रवाही कीटकनाशके, बुरशीनाशके यांच्या आठ दिवसांच्या अंतराने तीन ते चार फवारण्या द्याव्यात, ज्यामुळे आपल्याला चांगल्या प्रतीचे रोपं, उत्तम दर्जाचे रोपं हे आपल्याला लागवडीसाठी मिळतील. तर आता बघूयात झेंडू मेन जमीन, मुख्य जमिनीमध्ये लागवड पूर्वतयारी कशी करावी. लागवडीपूर्व जमिनीची दोन ते तीन वेळा खोलवर नांगरट, दोन ते तीन वेळा फवारणी फणणी करून धसकटे व हरडीच्या काश्या वेचून जमीन स्वच्छ व भुसभुशीत करावी. हेक्टरी पंचवीस ते तीस टन चांगले कुजलेले शेणखत मिसळून पन्नास किलो नत्र, दोनशे किलो स्फुरद आणि दोनशे किलो पलास लागवडीपूर्वी जमिनीमध्ये पूर्णपणे मिसळून घ्यावे. त्यानंतर साठ सेंटीमीटर अंतरावर सरी वरंबे तयार करून घ्यावेत व त्यानंतर सरीची नाके तोडून पाणी पुरवठ्याच्या सोयीप्रमाणे वाफे तयार करून घ्यावेत. आता बघूयात झेंडू रोप जमिनीमध्ये लागवड. झेंडू लागवड करताना साठ सेमी अंतरावर घेतलेल्या सरीच्या मध्यभागी तीस सेंटीमीटर इतके दोन रोपांमधील अंतर ठेवून लागवड करावी. साठ बाय तीस सेंटीमीटर अंतरावर लागवड केल्यास हेक्टरी आपल्याला चाळीस हजार रुपये हे लागत असतात. लागवड करताना भरपूर पाण्यामध्ये व सायंकाळी चार नंतर लागवड करावी, म्हणजे रोग रोपांची मर ही होत नाही. आता बघूयात झेंडूमध्ये आंतरमशागत. लागवडीनंतर पंधरा दिवसांनी पहिली खुरपणी करावी. त्यावेळी नत्र खताचा दुसरा हप्ता पन्नास किलो प्रति हेक्टर या प्रमाणात द्यावा. लागवड केलेला वरंबा फोडून दुसऱ्या वरंब्यास माती लावावी व झाड मध्यभागी घ्यावे. त्याचवेळी रोपांचा शेंडा खोडावा, म्हणजे झेंडूच्या रोपास भरपूर फांद्या फुटतात व उत्पादनही चांगले येत असते. आता बघूयात खते व्यवस्थापन. आफ्रिकन आणि फ्रेंच जातीसाठी शेणखत पंचवीस ते तीस मेट्रिक टन प्रति हेक्टर याप्रमाणे, तसेच शंभर किलो नत्र, दोनशे किलो स्फुरद व दोनशे किलो पलाश याप्रमाणे खते द्यावी. संकरित जातींची लागवड करायची असल्यास प्रति हेक्टरी नत्र अडीचशे किलो, स्फुरद चारशे किलो याप्रमाणे द्यावे. लागवडीपूर्वी जमिनीत पूर्णपणे खते पूर्ण खते ही मिसळून द्यावीत. आता बघूयात पाणी व्यवस्थापन. हंगाम झेंडूचे पीक घेतले असल्यास पावसाचा ताण पडल्यास एक ते दोन वेळा दहा ते पंधरा दिवसांच्या अंतराने पाणी द्यावे. हिवाळी हंगामातील पिकासाठी आठ ते दहा दिवसांच्या अंतराने पाणी द्यावे व उन्हाळी हंगामात पाच ते सात दिवसांनी पाणी द्यावे. कळ्या लागल्यापासून फुलांची काढणी होईपर्यंत पिकास पाण्याचा ताण हा पडू देऊ नये. आता बघूयात झेंडू पिकामध्ये पीक संरक्षण. झेंडू पिकास भरपूर कमी प्रमाणात हे कीड व रोगांचा प्रादुर्भाव हा होत असतो, ज्यामध्ये कीड आहेत मावा, तुडतुडे, पांढरे माशी यांच्या नियंत्रणासाठी डायमिथोएट तीस टक्के प्रवाही, मोनोक्रोटोफॉस छत्तीस टक्के प्रवाही दहा मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारावे. तसेच लाल कोळी यांच्या नियंत्रणासाठी डायकोफॉल अठरा पॉईंट पाच ई सी, गंधक ऐंशी टक्के पाण्यात विरघळणारी पावडर वीस मिली किंवा पंधरा ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारावी.
तसेच नागअळीच्या नियंत्रणासाठी क्लोरोपायरीफॉस वीस टक्के प्रवाही होस्टेथिऑन पंधरा मिली प्रति दहा लिटर पाणी यात फवारावे. तसेच करपा रोगाच्या नियंत्रणासाठी क्लोरोपॅनोलोनिल डायमेथो डायथेनियम पंचेचाळीस पंधरा ते वीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात फवारावे. आता बघूयात झेंडू पिकाचे हेक्टरी उत्पन्न किती असते. झेंडू पेरांचे हेक्टरी उत्पन्न हे पंधरा ते सोळा टन उत्पादन हे प्रति हेक्टरी मिळते. तसेच संकरित जातींची निवड केल्यास आपल्याला अठरा ते वीस टनपर्यंत उत्पन्नसुद्धा ही हेक्टरी मिळू शकते. आता बघूयात झेंडू पिकासाठी आपण शेती करताना काही महत्त्वाच्या बाबी काय आहेत. बाजारपेठेत सतत फुलांचा पुरवठा होण्यासाठी पंधरा दिवसांच्या अंतराने लागवड ही टप्प्याटप्प्याने करावी. रोपे तयार करताना जास्त काळजी घ्यावी. सदृढ रोपांचीच ही लागवड आपण करावी. तसेच ज्या जमिनीत सूतकृमीचा प्रादुर्भाव जास्त आहे त्या ठिकाणी झेंडूची लागवड करा. तसेच पाणथळ जमिनीत झेंडूची लागवड ही करू नये. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.